चला तर आज आपण मस्त असे मोमोज पाहतोय. तर ही मोमोजची चटणी पाहिली आहे आपण, तर हिचा व्हिडिओ ऑलरेडी आलेला आहे, तर याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. मस्त अशी घरच्या घरी चटणी तुम्ही रेग्युलरसाठी बनवून ठेवू शकता, इतकी टेस्ट.
म्हणजे मोमोज खायचे आहेत पण मैदा खायचा नाही, मैद्याचा त्रास होतो, तर मैद्याच्या ऐवजी तुम्ही असे हे माझ्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे मोमोज नक्की करून पहा. आणि ते पण त्याच्यामध्ये जे स्टफिंग आपण भरले ना, कशी भरले काय भरले, इतकी टेस्टी स्टफिंग आहे. तुम्ही रेग्युलर आपण फक्त 2-3 अशा भाज्या वाफवून करून भरतो, तर तशी न करता मी ज्या पद्धतीने केले आहे ना त्याच पद्धतीने तुम्ही स्टफिंग करून भरा आणि अशी ही चटणीही बनवून पहा. तुम्हाला नाही आवडले तर नक्की सांगा, पण आवडले ना तर कमेंटमध्ये पण नक्की येऊन तुम्ही सांगा की कसे झालेत ते. तर तुम्ही करून पहा मंडळी. तर मी तुम्हाला दाखवलेच आहे. तर इथे गाजर, कोथिंबीर, कांदा मस्त बारीक चिरून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आहे तर इथे घ्यायचा आहे आपल्याला कच्चाच बटाटा, असा साल काढून आता किसून घ्यायचा आपल्याला किसणीवरती. तर असा नाश्ता जर मुलांना बनवून द्याल ना चटपटीत, तर मुलं आहेत ना टिफिन पण संपवतील, घरी पण तो नाश्ता मागतील, इतका टेस्टी असा नाश्ता होऊन जातो. तर तुम्ही नक्की एकदा करून पहा. तुम्हाला त्याच्यामध्ये काय ॲड करायचं आहे हे तुम्ही ठरवू शकता, किंवा तुम्हाला ज्या भाज्या मुलांना द्यायच्या तुम्ही ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. मका घेतला आहे तसाच तुम्ही याच्यामध्ये पनीर पण अजून घेऊ शकता. पनीरबरोबर तुम्ही याच्यामध्ये सोयाबीन आहे ना, तर तुम्हाला सोयाबीन पण याच्यामध्ये घालून घ्यायचं असेल तोही घेऊ शकता. खूप साऱ्या भाज्या तुम्ही ॲड करू शकता याच्यामध्ये. तर चला आपण इथे आता एवढ्या भाज्या घेतल्या तर याच्यापासून काय बनवतोय तर ते पाहूया. तर इथे मी बटाटे किसून घेते आता आणि स्वच्छ पाण्यामध्ये धुवून ते निथळायला ठेवून द्यायचं. त्याच्यामध्ये पाणी नको आहे आपल्याला, पाणी त्याच्यातलं पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला इथे असं मस्त असं किस तयार करून घ्यायचं आहे. चांगला धुवून घ्यायचा आणि असा कोरडा करून घ्यायचा, आपल्याला मोकळा झाला पाहिजे या पद्धतीने. आता हे बटाट्याचे किस आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना हळद घालायची आहे आणि लाल मिरची पावडर. इथे हिरवी मिरची वाटलेली आहे, लसूण आहे, 3 ते 4 पाकळ्या अशा लसणाच्या घेतल्या आणि हिरवी मिरची वाटलेली आहे. तर आपण जेवढा तिखट खाऊ ना त्या क्वांटिटीमध्ये आपण इथे तिखटपणा मला द्यायचा आहे. तर एवढा मी साधारण अर्धा चमचा इतका तिखट वापरला आहे. तुम्हाला याच्यामध्ये आमचूर पावडर वापरायची असली तेही वापरू शकता. आता इथं मस्त असं मी काळं मीठ वापरणार आहे. काळं मिठाने कसं होतं, छान असा चटपटीत फ्लेवर त्याचा येतो, त्यामुळे इथं मी मीठ वापरलं आहे काळं. आणि आता तुम्ही लिंबाचं जे चटणी असते तर सॉरी लिंबाची चटणी, तुम्हाला जर आंबटपणासाठी चिंचेचं पाणी नसेल तर तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता. तर मी इथे वापरला आहे चिंचेची चटणी. तर इथे आपल्याला चटपटीतपणा हवा आहे तेवढ्यासाठी आपण इथे वापरलेलं आहे. ते आपल्याला छान असा गोळा करून घ्यायचे तयार. मस्त आपला बेटर असं तयार आहे. हे पहा, आता हे बाजूला ठेवून घ्यायचं. ते कढई घेतलेली आपण. आता त्या कढईमध्ये आहे ना हे जे आपण मिक्स करून घेतलेलं आहे ना तर ते थोडंसं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे सगळं असं. आणि इथे गॅस आहे ना आपल्याला बारीक नाही ठेवायचा आहे, तर मोठाच गॅस ठेवायचा आहे. आणि मोठ्या गॅसवर आपल्याला इथे एकसारखं हे छान असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला हे कोरडं करून घ्यायचं आहे असं. आता हे बघा छान असं झालेलं आहे. आता काढून घेऊया आणि थंड करून घ्यायचं आहे. आता हे पूर्ण आपल्याला काढून घेतल्यावरती थंड करून घ्यायचं आहे.
तर इथं आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. भिजवून म्हणजे काय केलेलं आपण जसं चपातीला रेग्युलर मीठ घालून वगैरे जसं पीठ भिजवतो ना तसाच घ्यायचा. जर आपला शिल्लक राहिलेला पीठ असेल ना तरीही चालतो, तो फक्त सैल झाला असेल ना तर काय करायचं, थोडासा गव्हाचं पीठ मिक्स करायचा आणि थोडंसं घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला मोमोज छान असे तयार करता आले पाहिजेत. आता इथे मी ना पोळी लाटून घेतली. एक एक लाटण्यापेक्षा हे सोयीचं वाटतं मला केव्हाही, कारण एक लाटेस त्याच्यानंतर त्यापेक्षा एक पोळी मोठी लाटली की त्याचे 4 होऊन जातात. अशा ह्या पद्धतीने मी पोळी लाटून घेतली आणि या पद्धतीने आपण हे मोमोज तयार करायला घेतलेत. इतके इझी असतात की छान असे आपल्याला कळीही पाडता येते त्याला. तर या पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचे. खूप मस्त असे तयार होतात, पण जेवढं गव्हाच्या पिठाचे इझिली तयार होतात ना.
याच पद्धतीने असं बनवून घ्यायचं. आता हे जे टोक आहे ना ते पहिलं बंद करायचं आणि मग याला या पद्धतीने आपण असं बंद करायचं. या पद्धतीने हे पहा कसं आपल्याला स्टफिंग आपण त्याचे भरू शकतो. या पद्धतीने आपण पहा, मी अशी स्टफिंग वाढवून घेतली पुन्हा.
घेतली
काय काय
घेतली.
हे पहा, तर तो गव्हाचा पिठाचा आहे मोमोज. हे पहा किती सुंदर असं झालेलं आहे मोमोज. या पद्धतीने तुम्ही पहा, आपण दुसराही तसाच बनवून घेऊया. तर तुम्ही नवशिके असाल ना तर पहिलं स्टफिंग कमी टाकायचं. तर मी तुम्हाला दाखवलं स्टफिंग कसं करायचं पहिलं. आता हे या पद्धतीने आपण स्टफिंग घेतलं भरून, तर हे या पद्धतीने बंद करायचं आणि मग हे असं आपल्याला असं पुन्हा करत जायचं. हे पहा, जितकं येईल तितकं. आणि मग आपल्याला हे या पद्धतीने हे पहा असं जॉईंट करायचं. असे हे आपले गव्हाच्या पिठाचे खूप छान असे मोदक सॉरी मोमोज तयार होतात. तर असे हे आपण बनवून घेतले आहेत. हे पहा किती मस्त असे तयार होतात आपले मोमोज. असं मी बनवून घेते. हे पहा आपले झालेले पूर्ण करून. आता इथे आपण घेतलेले आहेत बनवून मोमो. तर आता वाफवायला कसे लावायचे, हे गव्हाच्या पिठाचे आहेत, तर कसे वाफवायचे, तर चला तर आपण मी आता दाखवते तुम्हाला कसे वापरायचे. इथे चाळण घेतलेली आहे, चाळणीला तेल लावलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे खाली. आता हे आपल्याला असे एक एक करून पूर्ण सगळीकडे एकसारखे असे लावून घ्यायचे. थोडं थोडंसं जागा ठेवायचं त्यांना आपल्याला.
आता हे आपण ठेवून घेतले, तर ठेवल्यानंतर हे वापरल्यानंतर छान असे शायनी दिसावे, तर त्याच्यासाठी ना आपल्याला याच्यावरती तेल सोडायचे थोडं थोडंसं. तर इथे आपण एकसारखं ब्रश असेल तर ब्रशने सोडा, माझा आत्ता <laughs> अवेलेबल, कारण घरात लहान मूल असल्यावरती माझ्याकडे हेच प्रॉब्लेम होतो, कुठे नेऊन टाकलं तर नाही देता येतो. मग काय असं तेल लावून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवून ना आपल्याला साधारण ते आपल्याला 10 मिनटं, 8 ते 10 मिनटं आपल्याला वापरून घ्यायचे. आता आपण मोमोज आणि काढून घेऊ. मस्त असे गरमागरम मोमोज आपले तयार आहेत, पूर्ण असे शिजलेत बघा. तर जेव्हा आपण वापाय ठेवले तेव्हा कसे होते आणि आत्ता कसे आहेत. आणि आता हे आपल्याला असे काढून घ्यायचे आहेत. गरमागरम असे मोमोज आपले रेडी आहेत. आणि त्यात आपण हे थंड तर झाले नाही, गरमच आहे, पण हे पहा असे मस्त असे तयार आहेत आपले मोमोज. तर हे असे काढून जरा मोकळे करून घेऊया आणि थंड झाले ना की व्यवस्थित निघतात. तर या पद्धतीने आपल्याला हे काढून घ्यायचे. मग बनवताय ना मंडळी, या पद्धतीने तुम्ही हे मोमोज नक्की बनवून पहा. आणि स्टफिंग मी ज्या पद्धतीने बनवले ना त्या पद्धतीने स्टफिंग बनवा, तुम्ही बाहेरचे मोमोज खायलाच विसराल, इतके मस्त होतात. हे पहा आपले मोमोज चटणी तयार आहे. आणि ही चटणीची रेसिपी पण मी देणार आहे, तर ती नक्की पहा. याच पद्धतीने चटणी आणि याच पद्धतीने मोमोज करून पहा, तुम्हाला पण खूप आवडतील आणि सगळे तुमची तारीफ करतील. कारण आपण वयस्कर आजी आजोबा असतील तर त्यांना आपण मैदा देत नाही, मैद्याच्या गोष्टी देत नाही. तर या पद्धतीने तुम्ही गव्हाच्या पिठाचे असे मोमोज करून द्या की लहानांपासून मोठ्यांपर्यंतही आणि शाळेमध्येही चालतील, किंवा तुम्ही शाळेमध्ये याच पद्धतीने मोदक टाईप करून जर हे दिलेत ना तरीही मुलं नेतील. आणि नक्की या पद्धतीने करून पहा. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर ही चटणी पण आपणच बनवली आहे, तर ही चटणी पण तुम्ही एकदा करून पहा आणि माझ्या पद्धतीने केलीत ना तुम्ही नक्की म्हणाल की सगळे म्हणते परत ही चटणी अशी घरी आहे ना करून ठेव, चपातीबरोबर पण खाण्यासाठी सगळी करून ठेवायला लावतील. इतकी मस्त अशी चटणी आपली तयार आहे आणि असे हे आपले मोमोज तयार आहे. तर कसे वाटले मंडळी नक्की सांगा, एक लाईक करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय.